इथं तुरागाडा, इथंच आमची भरतात इथं.
ललिता पंचमी सकाळची वेळ, धुक्यामध्ये हरवलेला प्रतापगड. गडावर तुतारीचा आवाज येऊ लागलेला आहे. जय भवानी,
जगदंब जगदंब जगदंब,
जय भवानी. किल्ले प्रतापगडाचं हे मुख्य प्रवेशद्वार आणि ती पहा गडावर वानर सेना.
आणि ही ही दुस
आज आपल्यासोबत गडावर गेली बावन्न वर्ष दरवर्षी ललिता पंचमीला येणारे अंबरनाथचे नंदाजी दलाल आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार. आई जगदंबेचा ललिता पंचमीचा उत्सव एकोणीसशे साठ साली बाबासाहेबांनी सुरुवात केली. मी सुभाष कडकबाण, आम्ही एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालापासून प्रतापगड यायला सुरुवात केलेली आहे. ती आज तागायत अखंडित आमची सेवा सुरू आहे. काही काळ आम्ही स्कूटरने भर पावसामध्ये हा प्रवास केलेला आहे. त्याचबरोबर बाबासाहेबांबरोबर आम्ही निसर्गीच्या घाटातून जावळीच्या खोऱ्यामध्ये उतरून प्रतापगड चढलेलो आहे. ती मजा काय औरच होती, परंतु ही सेवा अखंडित राहण्यासाठी आम्ही आज अंबरनाथ, बदलापूर आणि कल्याणचा असा मिळून पन्नास जणांचा ग्रुप अविरात इकडे येत आहोत. आणि ही सेवा अशीच आईने मानून घ्यावी, गोड करावी आणि आम्हाला दरवर्षी यायला प्रेरित व्हावं, हीच आमची सदिच्छा आहे.
दादा, हे आपल्यासोबत असलेले हे सहकारी, मला वाटते हे बरेचसे गड किल्ले ह्यांनी पार पाडलेले आहेत. दादा, आपला काय अनुभव आहे?
मी शावीरभाईंच्या बरोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी साली पहिला ज्यावेळेला मी प्रतापगडावरती आलो तो पा माझा पहिला अनुभव. अंबरनाथवरून बसनी आमचे जो पन्नास साठ सहकारी आम्ही बसनी ते पहिल्या पहिल्यांदा सुरुवात केली आणि तेव्हापासून आजपर्यंत गेले अडतीस वर्ष मी या गडावरती दर्शनासाठी येतो आहे. धन्यवाद.
वा, फारच छान. आपली ही माहिती आमच्या पुढील पिढ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल.
उभे राहू सगळे, सगळे. आवाज आवाज.
जय भवानी.
महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान राजृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की जय. शिवछत्रपती महाराज की जय. राजा शिवछत्रपती महाराज की जय. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर क्षत्रिय कुलावतन सिंहासनाधीश्वर छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. नमः पार्वती पते.
हर हर महादेव महादेव महादेव.
हर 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 हर.